जरा ते ह्याचं बाईट घ्या रे जरा. दे मुलाखत जरा तुझी बघू. दे मुलाखत तुझी मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
नाही
मागे सारखा जरा.
असं आनंदा
डवरी.
हरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. तलाठी इथं आला आहे आनंदा डवरी. फुल टाईट आहे, फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. पावणे अकरा वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडेल इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक सहाय सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं.
आपल्या इथंच गावामध्ये.
काय नाव तुझं? आपलं इंगळीचं नाही का, भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथे व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं ते.
साहेब.
ही जागा आहे की नाही, ही खासगी जागा आहे. हे एक मिनिट, तुमचीच आहे?
त्याला बाजूला घे त्याला.
नाही नाही, शेळक्यांची जागा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.